नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. लोकसभा रणधुमाळी अखेरची शांत झालेली आहे, निकाल लागलेले आहेत आणि हे निकाल अनपेक्षित आहेत. कोणासाठी? देशभरातील प्रस्थापितांसाठी, ज्यांना वाटत होतं की आम्ही वर्षानुवर्ष सत्तेमध्ये राहू. निवडणुका आल्या की सलाम ठोकायचे, मी तुमचाच, आम्ही तुमचेच, मी तुमचीच, अशा सगळ्या गोष्टी केल्या जायच्या. प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी निवडणूक महाराष्ट्रात झाली. महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी जर आपण महाविकास आघाडीकडे आलेले लोक जर पाहिले तर तुम्हाला शांत बसून काही वेगळ्या गोष्टी झाल्याचं जाणवणार आहे. त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये अनपेक्षित निकाल लागलेले आहेत. कोणासाठी? प्रस्थापितांसाठी. बीडमध्ये तसंच झालं आहे. pankaja munde यांचा पराभव रेकॉर्डली निसटता आहे. मात्र जर यंत्रणा आणि प्री प्लॅनिंग जर त्यामधून वजाबाकी आणि बाहेर काढली ना, तर बजरंग सोनवणे हे साठ हजार मतांनी विजयी होतात. या सगळ्या गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी काहीही करायची गरज नाही, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. यंत्रणेमध्ये काय नेमकं झालं, यंत्रणामध्ये कशा प्रकारे वापर झाला, कशा प्रकारे सगळ्या गोष्टी करण्यात आल्या, जिथं जिथं संधी साधता येईल तिथं तिथं संधी साधलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी बोलून दाखवायचं काही कारण नाही. म्हणजे मला इथं कुठल्याही एखाद्या मतदाराला अजिबात दोष द्यायचा नाही आहे. त्याने त्याचा अधिकार आणि हक्क योग्य आणि योग्य उमेदवाराला जे आहे ते बहाल केलेला आहे. मग ते pankaja munde असतील किंवा मग बजरंग सोनवणे असतील. मात्र यंत्रणा म्हणून आणि सत्ताधारी लोकप्रतिनिधी म्हणून इथं जर कोणी राजकारण खेळलं असेल तर त्यांचं नाव मी सांगायची गरज नाही आहे. pankaja munde यांचा निसटता पराभव झाला, त्यांनी असं एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं. त्याची कारणं काय आहेत हे तुम्ही जरा डोंकावून पाहिलं पाहिजे होतं, ते तुम्ही पाहिलेलं नाही आहे. शेवटपर्यंत तुम्हाला साधेपणा आणि जमीन शिवली नाही असं म्हणायला हरकत नाही. तुमचे कार्यकर्ते, तुमचे पदाधिकारी, सोशल मीडियाचे लोक हे तुमचा अहंकार इतकाही उतरू देत नाहीत आणि ते तुम्हालाही कळलं पाहिजे. मात्र तुम्हाला ते का कळत नाही आहे याबद्दल मला ते जाणूनही घ्यायचं नाही आहे. बजरंग सोनवणे यांचा विजय झाला. बजरंग सोनवणे असोत किंवा मग इतर कुठलाही उमेदवार असू द्यात, तो विजयी होणार होता. त्याचं कारण काय आहे माहिती आहे का? तुम्हाला तीन गोष्टी सांगतो. pankaja munde ह्या गोपीनाथ मुंडेंचं नाव घेऊन पुढे येतात.
त्यांची जी काही ओळख आहे ती सांगतात. ते नेहमी भाषणामध्ये असं म्हणतात की मला गोपीनाथ मुंडेंच्या नावावर मतं मागायची नाहीत, मी कर्तृत्ववान आहे. मात्र शेवटी जाऊन ते असं म्हणतात की मी गोपीनाथ मुंडेंची लेक आहे. प्रीतम मुंडेंचं म्हणजे दुसरी गोष्ट आहे, प्रीतम मुंडेंची दहा वर्षाची कारकीर्द राहिलेली नाही, ती फक्त दिल्लीमध्ये जायचं आणि चांगल्या हॉटेलमध्ये जेवायचं या सगळ्या गोष्टींमध्ये गेलेली आहे. हे मी म्हणत नाही आहे, प्रीतम मुंडे स्वतः म्हणाल्या होत्या की मी फक्त ताईला एकच सल्ला देऊ शकते, तो म्हणजे दिल्लीमध्ये गेल्यानंतर कोणत्या हॉटेलमध्ये चांगलं आणि रुचकर जेवायला मिळतं. म्हणजे आमच्या सामान्य नागरिकांच्या प्रश्नांमध्ये जर जायचं झालं तर ते असा प्रश्न विचारतील की दहा वर्षामध्ये तुम्ही निधी खर्च केला नाही, दिल्लीमध्ये जाऊन तुम्ही काही जेवायला जात होतात का? हा प्रश्न माझा नाही आहे, सोशल मीडियावर सातत्यानं निवडणुकीच्या दरम्यान आणि गेली दहा वर्ष विचारला जातोय. तो एक फटका pankaja munde यांना बसला. pankaja munde यांना तिसरा फटका कोणता बसलाय, तर pankaja munde यांच्याकडून ज्या प्रकारे आता त्या स्वतः म्हणत होत्या की राजकारण मला करायचं नाहीये, मला जातीवाद करायचा नाहीये, जातीवादाची सुरुवात त्यांनी केली. बीडमध्ये उमेदवारी जाहीर केल्यानंतर पाय ठेवला की त्या म्हणल्या माझ्याबरोबर जातीचं राजकारण केलं जात आहे, असं pankaja munde यांचं स्टेटमेंट होतं. आणि विशेष बाब म्हणजे तेव्हा त्यांचा प्रतिस्पर्धी उमेदवार जाहीर झालेला नव्हता, म्हणजे तिथं जातीचं राजकारण याचा काहीही संबंध नव्हता. मात्र तुम्ही खतपाणी घालायला सुरुवात केलं, सुरुवात केलं तर केलं, मात्र एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली, त्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा झालंय असं तुम्ही म्हणत होतात. ओबीसी विरुद्ध मराठा झालेलंच आहे हे तुम्ही नव्यानं सांगायची गरज नाहीये, हे आम्ही फार आठ महिन्यांपासून लोकांना सांगितलेलं होतं. मात्र तुम्ही एक उमेदवार म्हणून कुठल्याही प्रकारे एखाद्या जातीला खतपाणी किंवा मग ओबीसी विरुद्ध मराठा झाला आणि तुम्ही ओबीसी माझ्यासोबत राहा असं म्हणायचं काही कारण नव्हतं. भारतीय जनता पार्टीचा हा अजेंडा राहिला होता पहिल्यापासून की ओबीसी विरुद्ध मराठा करायचं आणि आपली पोळी शेकून घ्यायची. देवेंद्र फडणवीस आज म्हणाले मला कार्यमुक्त करण्याची विनंती करतोय. देवेंद्र फडणवीस म्हणाले ओबीसींचा आणि आमचा डी एन ए एक आहे. ठीक आहे, असायला पाहिजे, काय हरकत नाही. कुणीही कोणाच्या बाजूने आणि कुणीही कोणाच्या सोबत जाऊ शकतं, कुणीही कोणाला एकत्र मित्र म्हणून घेऊ शकतं, त्याबद्दल काही दुमत नाही. मात्र राजकारणामध्ये अशा प्रकारचं राजकारण आणि जातीभेद करायला तुम्ही लागलात तर या सगळ्या गोष्टी फार चुकीच्या आहेत. मनोज जरांगेंनी सुरुवातीपासून जातीभेद केलाय असं तुम्ही म्हणालात, तुमचे कार्यकर्ते म्हणत होते. मात्र मनोज जरांगेंनी वंजाऱ्यांना दारात उभा करू नका, वंजाऱ्यांना त्यांच्या दुकानावर जाऊ नका असं अजिबात म्हटलं नव्हतं. मनोज जरांगे यांनी समाजाचं नुकसान केलंय हे मी पहिल्यापासून म्हणतोय आणि आजही म्हणतोय, छाती ठोकपणे म्हणतोय. मनोज जरांगेंनी वंजारी समाजाच्या दुकानावर जायचं नाही अशा प्रकारचा कुठलाही फतवा काढलेला नव्हता.
आणि तो तुमच्या समाजातील लोकांनी काढला. म्हणजे मला इथं कुठल्याही समाजाबद्दल काही दोष द्यायचा नाही आहे. तुम्ही म्हणू शकत होतात pankaja munde की ज्या मुंडेवाडीमध्ये सगळा प्रकार झाला त्यावर तुम्ही म्हणू शकत होतात, pankaja मुंडेंनी बोललं पाहिजे होतं याच्यावर की कार्यकर्त्यांनो आणि गावकऱ्यांनो माझी तुम्हाला विनंती आहे. निकालसुद्धा लागलेला नव्हता हो, तरीसुद्धा तुम्ही एक ब्रश शब्द काढला नाही मुंडेवाडीच्या लोकांना की असं राजकारण अजिबात चालणार नाही, मी हे खपवून घेणार नाही. निकाल लागल्यानंतर सुद्धा बोलला नाही तुम्ही. हा अहंकार नाही तर काय आहे याचं उत्तर द्या. जरांगे चुकलेच आहेत हे मी तेव्हापासून म्हणतोय आणि आजही म्हणतोय. मात्र तुम्ही सुद्धा चुकलात आणि त्याचा तिसरा फटका तुम्हाला तो बसलेला आहे. सोशल मीडियावर ते निवडणूक झाल्यानंतर ते व्हिडिओ बाहेर आलेले आहेत, मात्र मतदानाच्या अगोदर अशा गावोगावी आणि घरामध्ये गुपित बैठका लागलेल्या होत्या. भागवत तावरे आणि संग्राम दानवे गेल्या आठ महिन्यांपासून हेच सांगत होते की तुमच्यात माणसात माणूस राहणार नाही आणि तुम्ही या सगळ्या गोष्टी सावरल्या पाहिजेत. तुम्हाला जर नीट गेवराईला जायचं आहे तर तुम्ही कुर्ल्यात कशाला खेळत बसता, सरकार तुम्हाला कुर्ल्यामध्ये खेळवत आहे, असं भागवत तावरेंनी कुर्ल्यामध्ये सांगितलं होतं, ज्या कुर्ल्यामध्ये वाद झाले. या सगळ्या गोष्टी फार तासनतास सांगण्यासारख्या आहेत, मात्र मुद्देसूद या ठिकाणी बोलावं लागतं आहे आणि या सगळ्या गोष्टी pankaja मुंडेंना कारणीभूत आहेत. यापेक्षाही वेगळी गोष्ट सांगतो तुम्हाला की pankaja munde आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं सहकाऱ्यांचं म्हणणं आहे की इथं मराठ्यांनी फार जातीवाद केला. ज्या नेत्यांनी pankaja मुंडेंना मतदारसंघावाईज म्हणजे मराठा नेत्यांनी मत दिलेत ना, ती आकडेवारी आल्यानंतर तुम्हाला कळेल आष्टीने किती मतदान दिलं, गेवराईने किती दिलं, माजलगावने किती दिलं, बीडमध्ये किती मिळालं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात येतील. जेव्हा फेऱ्या वाढत होत्या ना दहा हजार पंधरा हजाराच्या वरी, त्या फेऱ्या परळीमधल्या सुरू होत्या आणि त्या कशा होत्या हे मी तुम्हाला कोणालाही नव्यानं सांगायची गरज नाही आहे. तो ग्राफ का वाढायचा, चढ उतार का व्हायचे परळी लागल्यानंतर, परळीचं एखादं बूथ लागल्यानंतर, ह्या सगळ्या गोष्टी मला सांगायची गरज नाही आहे. मात्र तुम्ही यापेक्षाही वेगळं काम करू शकला असतात. प्रीतम मुंडेंनी तर केलंच नाही. तुम्ही बजरंग सोनवणेसारख्या माणसाला म्हणत होतात की एकोणीसला निवडणूक लढल्यानंतर तो माणूस नेमका गेला कुठं आम्हाला माहीतच नाही झालं. आता त्या माणसाकडे पदच नेमकं कोणतं होतं? तुम्ही खासदार होतात, खासदार असून सुद्धा तुम्ही रुपयाचा निधी खर्च केला नाही. या सगळ्या गोष्टी आणि त्याचा सवाल, त्याचे उत्तर नेमके कोणाकडून घ्यायचे? प्रीतम मुंडेंकडून घ्यायचे नाही तर बजरंग सोनवणेकडून घ्यायचे का? एखादे विकास कामाचं काम बजरंग सोनवणे पराभूत झाले आणि त्यांच्याकडे जाऊ शकतो का माणूस? प्रीतम मुंडेंकडे जावं लागणार आहे. तुम्ही केलेलं नाही आहे ते. तुम्ही जर या सगळ्या गोष्टी केल्या असताना मला प्रकर्षाने हे सांगायचं या ठिकाणी की ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणा कायदेशीर पद्धतीने त्यांना करू दिल्या पाहिजेत.
सत्ता येत असते जात असते हे काल चार तारखेला सांगितलं आहे जनतेने इथल्या, आणि त्यामुळे इथल्या प्रस्थापित लोकनीती लोकप्रतिनिधींनी इथला कुठलाही छोटा मोठा घटक असेल, बजरंग सोनवणे असतील, pankaja munde असतील किंवा इतर कुठले नेते असतील छोटे मोठे, त्या प्रत्येक नेत्याने या ठिकाणी आता लक्षात ठेवावं, कान उघडे आणि डोळे उघडे ठेवून लक्षात ठेवावं की जनता तुम्हाला तुमच्यावर प्रेम केल्याशिवाय निवडून देत नाही आहे आणि जनतेला तुम्हाला मनामध्ये त्यांच्या उतरावं लागेल आणि त्यांना विश्वासात घ्यावं लागेल, तेव्हा तुम्हाला ते निवडून देतील. तसं pankaja munde आणि त्यांच्यासोबत असलेल्या नेत्यांनी कुठल्याही प्रकारे जनतेला विश्वासात घेतलेलं नाही, ध सुरेश धस जर सोडले तर. बाकी सर्व लोकांनी pankaja munde आणि त्यांच्या लोकांनी जनतेला विश्वासात घेतलेलं अजिबात नाही आणि त्यामुळे लोकांनी pankaja मुंडेंना पराभूत केलंय, हे चौथं कारण आहे. सुरेश धसांचं मी नाव का घेतो, तर सुरेश धसांच्या म्हणण्यावर तिथल्या आष्टीतल्या लोकांनी विरोध न करता pankaja मुंडेंना मराठा समाजाने मतं दिलीत. तसे गेवराईतल्या लोकांनी दिलीत, माजलगावच्या दिलीत, मात्र तिथं सुरेश धसांनी आष्टीमध्ये चांगल्यापैकी काम केल्याचं पाहायला मिळालंय. तुम्हाला लोकांची मतं म्हणजे सुरेश धसांचं मी या ठिकाणी प्रकर्षानं नाव का घेतो पुन्हा एकदा सांगतो. याच्या अगोदर मी बोललो की लोकांची मनं तुम्हाला जिंकावी लागतात. ज्या प्रकारे अमरसिंह पंडित, प्रकाश सोळंके या लोकांना लोकांनी विरोध केला, त्या प्रकारे सुरेश धसांना तीळभरसुद्धा विरोध मराठा समाजाने केलेला नाही. कारण काय आहे, सुरेश धसांनी लोकांची मनं जिंकलेले आहेत. ते म्हणतील तिकडे लोक मतदान करतात, मग ते मराठा समाजाचे असोत किंवा इतर कुठल्या समाजाचे असोत. तुम्हाला मनं जिंकावे लागतील लोकांचे, तरच तुम्ही निवडून याल, अन्यथा तुमचा तीन हजार नाही, सहा हजार नाही, तुमचा शंभर मतांनी सुद्धा पराभव होऊ शकतो. आणि तुमच्याकडं फार मतांची संख्या आहे, तुम्हाला सात लाख मिळाली आहेत, सहा लाख मिळाली आहेत, ती मतदान तुम्हाला इच्छा नसताना सुद्धा करण्यात आलेली आहेत, हे सुद्धा तुम्हाला समजून घ्यावं लागणार आहे. तुम्हाला जमिनीवर यावं लागणार आहे, जमिनीवर, त्याच्याशिवाय तुम्ही पुन्हा जिंकू शकत नाहीत. तुम्ही म्हणाल फार सुरुवातीपासून तुम्ही आमच्या विरोधात आहोत, आम्ही विरोधात नव्हतो, आम्ही भूमिका मांडायचो, आम्ही तुम्हाला काही मेसेज दिलेले होते. मी ज्या ज्या बातम्या केल्यात त्या बातम्या तुम्हाला सूचना करून दुरुस्त करण्याच्या होत्या. माझा एक एक शब्द जर तुम्ही पाहिला असताना तर तुम्हाला दुरुस्त करून त्यामध्ये दुरुस्त्या करणं आल्या असत्या, आणि त्या दुरुस्त्या जर तुम्ही केल्या असताना तर तुम्ही पराभूत झाला नसतात. आमचे व्हिडिओ तुमच्या विरोधात नसतात, तुम्हाला सल्ले देणारे असतात, तुमच्या चुका दाखवून देणारे असतात. तुम्ही जर त्या चुका व्यवस्थित दुरुस्त केल्या तर तुम्हाला अडचण येत नसतात. एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक काही गोष्टी आहेत, त्यावर विस्तारानं बोलणारच आहोत. आत्ता या क्षणी एवढंच. धन्यवाद.